नमस्कार. chyavanprashबद्दल आपण प्रत्येक वेळेला ऐकत असतो. TV ॲड्समध्ये तर सांगितलं जातं की chyavanprash खाल्यानंतर आपला कायापालटच होऊन जाईल, पण असं प्रत्येक वेळेला होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक उदाहरण देतो. OPDमध्ये एक पेशंट आला होता, ज्याला आपण हवं तर राम असं नाव देऊयात. तर हा राम कोविड नंतर नियमित chyavanprash खातोय आणि त्याला विशेष कुठला त्रास सुद्धा होत नाही, त्याच्या तब्येतीमध्ये चांगला फरक सुद्धा पडलेला आहे. आणि नेमकं ह्याच्या उलट श्याम मात्र कोविड नंतर कदाचित रामपेक्षा सुद्धा जास्त रेग्युलरली chyavanprash खातोय, पण त्याच्यामध्ये मात्र एवढा चांगला फरक chyavanprash नंतर दिसला नाही. उलट वारंवार आजारपण त्याच्या मागच असतात. मग असं का घडलं? एकामध्ये chyavanprashमुळे खरंच फायदा झाला तर श्यामला तेवढा फायदा दिसला नाही. याचं कारण होतं chyavanprash खाण्याच्या त्यांच्या पद्धतीमध्ये. chyavanprash खाताना सुद्धा ते कोणी घ्यायचं, किती घ्यायचं, कशा पद्धतीने खायचं, ह्याचे सगळ्याचे नियम आहेत. आणि हे जर नियम पाळून आपण हा chyavanprash खाला तरच आपल्याला त्याचे फायदे होणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा जर श्यामसारखं व्हायचं नसेल तर आपल्याला सुद्धा हे chyavanprash खाण्याचे नियम माहिती असणं गरजेचं आहे आणि तेच आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राम आणि श्यामला तर आपण भेटलोच, पण जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांना मी माझीही ओळख करून देतो. मी डॉक्टर prsad sanagar, मी आयुर्वेदिक फिजिशियन आहे आणि योगा टीचरसुद्धा आहे. माझ्या Shrikrishna arogyavani ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण भेटतोय. आमचं ब्रीदच आहे सर्वेषाम स्वस्तिर भवतु, म्हणजेच प्रत्येकाचं भलं व्हायला पाहिजे. आणि हेच ब्रीद जपण्यासाठी आम्ही ह्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून नेहमीच प्रयत्न करत असतो. आपण chyavanprashबद्दल बोलतोय. chyavanprash ह्याचं वर्णन चरक संहितेमधल्या चिकित्सास्थानात सगळ्यात पहिल्या म्हणजेच रसायन अध्यायामध्ये आलेलं आहे. ह्याच्यामध्ये च्यवन हे नावच एका ऋषींच्या वरून दिलं गेलेलं आहे. च्यवन ऋषी हे वृद्धावस्थेकडे झुकलेले होते आणि मग त्यांनी असं एक औषध खाल्लं ज्याच्यातून त्यांना पुन्हा युवावस्था प्राप्त झाली आणि मग त्यांचंच नाव ह्या औषधाला दिलं गेलं आणि म्हणूनच chyavanprash असं याचं नाव पडलं. इथंच आपल्याला chyavanprashचा एक मोठा फायदा सुद्धा आता कळाला. आता हे औषध खाण्याचं नसून खरं म्हणजे हे चाटून खाण्याचं आहे आणि म्हणूनच ह्याला chyavanprash अवलेह असं म्हटलं जातं. हे औषध बनवण्याला एक क्लिष्ट पद्धत आहे आणि म्हणूनच म्हणतात की chyavanprash बनवणं हे फक्त खायचं काम नसून त्याच्यामध्ये स्किल आणि एक्सपिरियन्सची सुद्धा गरज असते. कारण ग्रंथांच्या मध्ये अपेक्षित असल्यामुळे त्याची चव, त्याचा घट्टपणा जर यायचा असेल तर ते अगदी काळजीपूर्वक बनवावं लागतं. ह्याच्यामध्ये जवळपास 50 पेक्षा जास्त औषधी वनस्पती, ज्यात दशमूळ, पिपळी, गुडुची, जिवंती, जीवक, ऋषभक, मेदा, महामेदा, पुनर्नवा अशी अनेक औषधं येतात आणि मग ज्यांच्या मिश्रणातून योग्य पद्धतीनं हे chyavanprash आपल्या समोर येतं. ग्रंथांच्या मध्ये ह्याला श्वास कास हर असं म्हटलंय, म्हणजेच दमा आणि खोकला याच्यायोगे कमी होतो. त्याचबरोबर ॲलर्जीच्या सर्दीची ज्यांच्यामध्ये तक्रार आहे त्यांनाही ह्याचा खूप फायदा होतो.
अनेक टीबीच्या रुग्णांच्यामध्ये त्यांची ताकद ज्यावेळेला पूर्ण संपलेली असते त्यावेळेला त्यांना नवसंजीवनी द्यायचं कामसुद्धा याच्यामुळे होतं आणि निमोनियाच्या पेशंटला सुद्धा फुफ्फुसांना ताकद द्यायचं काम chyavanprash करू शकतं. आपण आजकाल बघतोय की प्रदूषण खूप वाढलंय आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या श्वसन संस्थेवरती वाईट परिणाम होत असतात. तेही chyavanprash आपण नियमित सेवन केलं तर कमी करू शकतो. आणि जे स्मोकिंग करणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये असणारा टिपिकल दिसणारा स्मोकर्स कफ सुद्धा च्यवनप्राशमुळेच कमी येऊ शकतो. जे लोक आजारांनी थकलेले आहेत, कष्टांनी झिजलेले आहेत, एखाद्या ॲक्सिडेंट किंवा ऑपरेशन नंतर ज्यांची तब्येत बारीक झाली आणि परत कधी भरलीच नाही, चिकनगुन्या, डेंग्यू, कोविड अशा इन्फेक्शन नंतर सुद्धा ज्यांना खूप थकवा आलेला आहे, अशा प्रत्येक पेशंटला chyavanprash फायदेशीर ठरतो आणि म्हणूनच त्याला क्षीण क्षतानाम असं म्हटलं गेलं. त्याचबरोबर वृद्धानाम बालानामच्या अंगवर्धनम असाही एक त्याचा फायदा सांगितला आहे. म्हणजेच वातामुळे वृद्ध लोकांचं शरीर सुकलेलं असतं आणि काही वेळेला लहान मुलांची तब्येत सुद्धा खूप खालावलेली असते. अशा वेळेला त्यांना पुष्टी देण्याचं काम सुद्धा च्यवनप्राशमुळे होतं. ज्या लोकांचं कामच बोलण्याशी संबंधित आहे, म्हणजेच टीचर्स, अँकर, गायक, हे लोक वारंवार बोलल्यामुळं वात वाढतो आणि थकतात, त्यांना chyavanprash ताकद देतं. अनेक वेळेला तर मेधाशक्ती म्हणजेच ग्रास्पिंग आणि स्मृती म्हणजेच मेमरी सुद्धा च्यवनप्राशमुळे वाढलेली दिसून आलेली आहे. आणि सप्तधातूंची ताकद ज्यांची कमी झालेली आहे त्यांचं सप्तधातू वर्धन करण्याचं, एवढंच नव्हे तर ह्या सातही धातूंचं सार असणारं ओजाचं वर्धन करण्याचं काम सुद्धा च्यवनप्राशमुळे होताना दिसतं. chyavanprash रक्तशुद्धी करतं, त्यामुळे त्याच्यामुळे वर्ण आणि कांती सुद्धा सुधारते. ते हृदयाच्या स्नायूंना ताकद देतं, आपल्या इंद्रियांना ताकद देतं आणि साती धातूंना पोषण करणारं असल्यामुळेच त्याला आयुर्वेदामध्ये रसायन औषध म्हणून ओळखले गेले. मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा अनेक संशोधनं ह्याच्यावरती झालेले आहेत आणि त्याच्यातून लक्षात आलंय की ह्याच्यामध्ये अनेक विटॅमिन्स आणि मिनरल्स आपल्याला मिळतात आणि सोबतच अँटीऑक्सिडंट सुद्धा मुबलक प्रमाणात यामध्ये असतात आणि त्यामुळेच chyavanprash हे एक इम्युनिटी बूस्टर किंवा उत्तम टॉनिक म्हणून ओळखलं जातं. पण chyavanprash आज मार्केटमधनं आलं, उद्यापासून खायला सुरुवात केला आणि म्हणून आपला कायाकल्प घडला असं होणार नाही. ते कसं खायचं हे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. chyavanprash कधी खायचं तर हे रसायन औषध असल्यामुळे आयुर्वेदात सांगितलंय की कुठलंही रसायन औषध हे ब्राह्म मुहूर्तावरती उठून सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचं असतं. च्यवनप्राशचं सुद्धा तसंच आहे. सकाळी लवकर उठून मलमूत्र विसर्जन झाल्यानंतर तुम्ही रिकाम्या पोटी chyavanprash घ्यायला पाहिजे आणि ते घेतल्यानंतर त्याचं पूर्ण पचन होऊन चांगली भूक लागेपर्यंत काहीही खायचं नाही, जेणेकरून च्यवनप्राशचं ॲब्सॉर्प्शन चांगलं होतं. आता ज्यांची भूक खूप चांगली असते ते लोक संध्याकाळी झोपताना सुद्धा chyavanprash घेऊ शकतात, पण तरीही सकाळची वेळ chyavanprash घेण्यासाठी उत्तम आहे. त्यातल्या त्यात थंडीचे दिवस म्हणजेच हेमंत आणि शिशिर ऋतू chyavanprash खाण्यासाठी खूप चांगले असतात, कारण ह्या ऋतूंच्या मध्ये आपला अग्नी खूप चांगला असतो, भूकही चांगली असते आणि म्हणून chyavanprash सारखं रसायन औषध ह्या ऋतूंच्या मध्ये आपल्याला खूप जास्त फायदा देतं.
आता हे किती प्रमाणात घ्यायचं? तर बरेच लोक चवीला चांगलं असतं म्हणून खूप प्रमाणात chyavanprash घेतात, पण तसं करून चालत नाही. 10 वर्षापर्यंतच्या मुलांनी हे अर्धा चमचा घ्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर 1 चमचा एवढं प्रमाण सुद्धा पुरेसं असतं. जर तुमची भूक खूप चांगली असेल तर तुम्ही ह्याचं प्रमाण थोडं आणखी वाढवू शकताय. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच chyavanprash कुणी खायचं? तर आपल्याकडे दोन पद्धतीचे लोक असतात. एक असतात संतर्पण झालेले आणि दुसरे असतात अपतर्पण झालेले. संतर्पण झालेले म्हणजेच ज्यांच्यामध्ये ओव्हर न्यूट्रिशन झालेलं आहे असे लोक. आता ज्यांची जीवनशैली खूप आरामाची असते, जे लोक स्थूल असतात, ज्यांना वाढलेल्या कफाची तक्रार असते, मधुमेह असतो, ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, ज्यांना फॅटी लिव्हर असतो, PCOD असतो, हायपोथायरॉइडिझमची तक्रार असते किंवा ज्यांच्यामध्ये वारंवार अपचन असतं, असे सगळे लोक ह्या संतर्पणाच्या कॅटेगरीमध्ये येतात. आणि ह्या लोकांना मुळातच ओव्हर न्यूट्रिशन असल्यामुळे chyavanprash खाण्याची गरज नसते आणि तरीही जर त्यांनी खाल्लं तर त्यांचे आहे ते आजार वाढू शकतात किंवा काहीतरी तोटा त्यांना होऊ शकतो. आता येतात अपतर्पण झालेले लोक, म्हणजेच जे लोक कष्टानं किंवा आजारानं थकलेले असतात, वृद्धापकाळामुळे ज्यांचं शरीर सुकलेलं असतं, अतिव्यायाम, अतिमैथून किंवा अतिखेळामुळं सुद्धा जे थकलेले आहेत, ज्या लोकांच्यामध्ये वात खूप वाढलेला असतो आणि ज्या लोकांच्यामध्ये भूक चांगली असते पण खाल्यानंतर सुद्धा त्यांच्या शरीराच्या गरजा त्या आहारातून भागत नाहीत, अशा सगळ्या लोकांना आपण अपतर्पणाच्या कॅटेगरीमध्ये धरतो. आणि ह्या लोकांना chyavanprashची खूप गरज असते, कारण ह्या लोकांच्यामध्ये शरीराचं डिजनरेशन, झीज झालेली असते आणि ते झीज भरण्यासाठी रसायन औषध खूप गरजेचं असतं. chyavanprash कसा वापरायचा हे सुद्धा तुम्हाला कळालंच, पण घरच्या घरी आपण chyavanprash बनवू शकतो का हाही प्रश्न पडला असेल. पण chyavanprash बनवण्याची प्रक्रिया खूप किचकट आहे. ह्याच्यासाठी काही वेळेला 2-2 दिवस सुद्धा लागत असतात आणि त्याचा पाक कुठंपर्यंत आलाय हेही कळणं गरजेचं असतं. जर तुम्हाला ह्या गोष्टींच्या विषयी माहिती नसेल तर स्वतःहून chyavanprash बनवण्यापेक्षा जवळच्या आयुर्वेदिक वैद्याने जर chyavanprash बनवला असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, तो तुम्हाला नक्कीच दर्जेदार मिळेल. आणि हा chyavanprash बनवण्याकरता अनेक औषधी सुद्धा गरजेच्या असतात, त्या खूप दुर्मिळ पण असतात, म्हणजेच त्या मिळणं जरा अवघड असतं. आता अनेक कंपन्या मार्केटमध्ये आपला chyavanprash आणतात, त्यांनी ह्या सगळ्या औषधी वनस्पती किती प्रमाणात वापरलेत हाही प्रश्नच आहे. आणि म्हणून तुम्ही असा आसपास बनवलेला chyavanprash मिळाला तर तोच नक्की वापरा. आणि जर अशा पद्धतीने जवळपास तुम्हाला कुठेही chyavanprash मिळाला नाही तर मी आमचा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याच्यावरती जर तुम्ही chyavanprashची मागणी केली तर आम्ही सुद्धा तुम्हाला chyavanprash घरपोच पोहोचवू शकतो. आयुर्वेदातील सर्वात जास्त प्रचलित आणि प्रत्येकापर्यंत पोहोचलेलं औषध म्हणजे chyavanprash.
आपण याला health tonic किंवा इम्युनिटी बूस्टर म्हणूनच जास्त ओळखतो, पण आत्तापर्यंत तुम्हाला कळालं असेल की ह्याला कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे, ह्याची वापरण्याची पद्धत काय आहे. तुम्हाला ह्याही प्रश्नाची उकल झाली असेल की आजपर्यंत तुम्ही chyavanprash चुकीच्या पद्धतीने घेत होता का, गरज नसताना घेत होता का, आणि आजपर्यंत तुम्हाला गरज आहे पण तुम्ही chyavanprash अजूनही चालू केलं नसेल तर ते चालू करायचं का, हेही तुम्हाला ह्या व्हिडिओतून कळालं असेल. तर मित्रांनो, chyavanprash हे एक अमृत समान औषध आहे. ह्याला जर आपण चांगल्या पद्धतीने ह्याचा वापर केला तर आपल्या आरोग्याला फायदा होऊ शकतो आणि जर आपण ह्याचा वापर चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने केला तर अमृत समान हे औषध आपण वाया घालवतो. म्हणूनच chyavanprash वाईजली वापरायचा प्रयत्न करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की आयुर्वेद आणि आरोग्याशी संबंधित माहिती आपल्यापर्यंत नेहमी पोहोचत राहावी तर तुम्ही ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.